आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट्सचे लाडू. यासाठी इथं आपण घेतलेला आहे अर्धा किलो खजूर, मनुके आपण घेतलेले आहेत एक वाटी, पाव किलो खोबरं, 125 ग्रॅम बाकी हे काजू, बदाम, गूळ आणि इथं आपण हा डिंक आहे तो तळून घेणार आहे आणि 7-8 वेलायची आहेत त्याची आपण पावडर करायची आहे. प्रथम आपण काय करूया की डिंक तळून घेऊया तुपामध्ये आणि मग आपण हे खजूर आहेत तेही आपण भाजून घेणार आहोत तुपामध्ये आणि खोबरंही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चला सुरू करूया ड्रायफ्रूट्सचे लाडू पौष्टिक. कढईत आपण तूप तापत ठेवले, आता त्याच्यात आपण हा जो डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे. गावरान तूप हे घरचंच आहे, त्याच्यातच आता हे डिंक तळला आहे तो एका ताटात काढून घ्यायचा आहे. काजू आणि बदाम पण आपण हे चांगले तुपात भाजून घ्यायचे, त्यामुळे हे चांगले महिनाभर छान टिकतात, त्यामुळं भाजल्यामुळं खवट होत नाहीत. याच्यातच आपण खजूर पण भाजून घेणार आहोत काजू बदाम भाजल्यावर. मनुके, आता हे काजू बदाम आपण एका ताटात काढून घेऊया. खजूर तुपात भाजून घ्यायचं आहे आपल्याला 2-3 मिनिटे चांगलं. त्याच्यात आता आपण मी 2 चमचे हे तूप टाकणार आहे. खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आपण बाजूला आणि हा खजूर सगळा आता भाजायचा आहे. खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं तेलकट असल्यामुळं आपण ह्याच्यात तूप नाही घातलं तरी चालेल. खोबरं आपलं आता हे गवळं गवळं भाजून झालेलं आहे. आता आपण ह्यालाही एका ताटात काढून घेऊ. आता जे आपण हे खोबरं भाजले तेही याच्यात आपण मिक्स करणार आहोत. आणि हा जो गूळ आहे तो ह्याच्यात मिक्स करायचा आहे. बारीक करून घेतला होता. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करायचं आहे. ह्याच्यात आता आपण वेलची पावडर केली होती थोडीशी साखर टाकून, तीही ॲड करूया ह्याच्यातच. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करायचं आहे. हे एकजीव केल्यानंतर आपण ह्याचे लाडू वळणार आहोत ड्रायफ्रूट्सचे.
आपण सगळे हे ड्रायफ्रूट्स आता एकत्र केले आहेत. आता याचे छोटे छोटे आपण लाडू बांधून घेऊया. अशा प्रकारे सगळे लाडू हे मी असे बांधून घेणार आहे. पहा, कधीही असे तुम्ही बनवून मुलांना आधीमध्ये रोज एक लाडू खायला दिला तर खूप पौष्टिक आणि खूप ताकद वाढते ड्रायफ्रूट्स लाडूने. हाडांच्या मजबूतीसाठी हिमोग्लोबिन वाढतं खूप खजुरीमध्ये आणि केसही गळत नाहीत. आपण असे लाडू करून तुम्ही रोज एक जरी खाल्ला ना, तब्येतीसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी खूप छान. अशा प्रकारे सगळे हे लाडू मी बांधून घेणार आहे. पहा, अशा प्रकारे आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवलेले आहेत. माझा व्हिडिओ आवडत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.